प्रेग्नन्सीमध्ये जर मधुमेह असेल तर तो कसा डायग्नोस होतो आणि त्याबद्दल काय करावं?
प्रेग्नन्सी आणि डायबिटीस या संदर्भात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक की ज्यांची प्लॅन प्रेग्नन्सी आहे, म्हणजे प्रेग्नन्सी ठेवण्याचा विचार आहे, याच्यामध्ये शुगर चेक करायला काही हरकत नाही. स्पेशली असे लोक की ज्यांना लठ्ठपणा आहे, ज्यांना PCOचा प्रॉब्लेम आहे की ज्यांच्याकडे घरी फॅमिली हिस्ट्री आहे, म्हणजे आई वडिलांना किंवा भाऊ बहिणींना शुगर आहे, अशा लोकांमध्ये शुगर चेक करणं हे फायदेशीर ठरू शकतं. दुसरं आहे की प्रेग्नन्सी ऑलरेडी कन्फर्म झाली आहे, अशा लोकांमध्ये 20 आठवडे म्हणजे जवळपास 5व्या महिन्यात शुगर परत चेक केली पाहिजे. त्यामध्ये उपाशीपोटी शुगर आणि 75 ग्राम ग्लुकोज घेऊन 1 आणि 2 तासाला शुगर चेक केली जाते आणि त्याप्रमाणे डायबिटीस आहे का नाही हे ठरवलं जातं आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट लागेल का नाही याकडे पाहिलं जातं. आता या दोन गोष्टींमध्ये काय फरक आहे की ज्यांना अगोदर शुगर होती आणि मग ते प्रेग्नंट झाले आहेत आणि ज्यांना प्रेग्नन्सीमध्येच 5व्या महिन्यात चेक केलं तेव्हा समजलं की शुगर आहे, तर ज्यांना प्रेग्नन्सीच्या अगोदरपासून शुगर आहे आणि ज्यांची शुगर प्रेग्नन्सीच्या पहिल्या भागातही वाढलेली आहे, अशा लोकांमध्ये जेव्हा बाळाचे अवयव बनत असतात तेव्हा जास्त शुगर असली तर बाळाचे अवयव बनण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. यामध्येही मणक्याचा प्रॉब्लेम, मेंदूचा प्रॉब्लेम किंवा हृदयाचा प्रॉब्लेम हे सगळे होण्याची शक्यता जास्त असते.